Hello everyone, कसे आहात सर्वजण? होपचं सगळेजण खूप छान असतील. तर बघा, आज आहे ॲनिव्हर्सरी आणि आज आपला एक नवीन व्हिडिओ असणार आहे. जसं मी तुम्हाला लास्ट व्लॉगमध्ये सांगितलेलं, मम्मी पण आली आहे आणि बघा इथं आमचा छोटासा आयु कसा फुगे फुगवतोय.
फुगा बलून इधर देख, देख इधर.
त्याला खूप भीती वाटते बलून्सची, पण तो <laughs> तरी पण त्याला खेळायला फुगे आवडतात म्हणून फक्त हातात घेतो.
हाँ चल इधर देख इकडी.
आणि तो शंभू त्याला भीती दाखवत होता त्या फुग्यांची. तर या दोघांची मजाक मस्ती चाललेली आणि फौजी डेकोरेशनचं बघत होते. आणि त्याच्यानंतर मम्मीचा स्वयंपाक चाललेला, कारण मम्मी बोलली सकाळी लवकर स्वयंपाक करून घेऊ, जेणेकरून संध्याकाळी आपल्याला टाईम मिळेल.
हेच जास्त टेस्टी लागतात. हा, आज संध्याकाळी घेते.
कारण संध्याकाळी पण मी सगळ्यांना इन्व्हाइट केलं होतं ॲनिव्हर्सरीसाठी. तर फौजी सकाळी नंतर निघून गेले. त्याच्यानंतर ते दुपारी रिटर्न जेवायला जेव्हा घरी आलते तेव्हा त्यांचं परत डेकोरेशन चाललेलं. त्यांनी पूर्ण डेकोरेशन करून ठेवलं होतं. डेकोरेशन करून झाल्यानंतर नंतर ते नाश्ता वगैरे जे आम्ही सांगितलेलं बाहेर बनवायला, तर ते सगळं ते आणायला गेलेले.
मला मी मगाशी ब्लॉग टाकला मम्मीचा, मला एकच कमेंट आहे, प्रेग्नेंट आणि कितवा महिना आहे.
आणि तोपर्यंत मग माझं आवरायचं चाललेलं आणि आरती आणि आयू खाली आले होते.
आयो बलून फुटा मम्मी रेडी तू तुझ्या आयब्रो मी करते ते.
मम्मीचं पण आवरायचं सुरू होतं आणि मी पण आवरत होते, पण ॲक्च्युली फोन माझ्या हातात होता, कारण बाकी सगळेजण कामात होते. त्याच्यामुळं मीच जसे होतील तसे ते व्लॉग घेतलेले. त्याच्यानंतर यांचं सगळं आवरून झाल्यानंतर ते मला बोलले की आता मी फ्रेश होतो. तर मी बोललं ठीक आहे, तुम्ही फ्रेश व्हा. आणि मी पोछा मारत होते, त्याच्यामुळं नंतरचा कॅमेरा शंभूने घेतलेला. आयूला मी वरती बसवण्याचा प्रयत्न करत होती, पण तो खालीच खेळत होता, त्याला खालीच खेळायचं होतं. आणि आरती त्याला आता घेऊन चाललेली आणि माझं पोछाचं चाललेलं, मी पोछा मारत होते. त्याच्यानंतर 7 वाजले, मी आवरून झाले रेडी आणि नंतर सगळेजण हळूहळू घरी यायला लागले. तर मी आपले सगळे फक्त मराठीच बोलवलेले जवळपासचे, कारण जास्त दगदग नको म्हणून. आणि घरात ॲनिव्हर्सरी घेतलेली, बाहेर नव्हती. जसं यांचा बड्डे आपण बाहेर केला होता तसं ॲनिव्हर्सरी घरीच होती. त्याच्यामुळं सगळेजण आलते. तसे मी मराठी सगळेजण बोलवलेले आणि हिंदी जेवढे माझ्या ओळखीचे होते तेवढेच होते फक्त. पण जेवढे माझे जास्त जवळचे क्लोज फ्रेंड आहेत ते सगळ्यांना बनवलेले. आणि काहीजण सुट्टीवर होते, काहीजण सुट्टीला गेलेले. त्याच्यानंतर मस्त असं औक्षण झालं, औक्षण करून घेतलं सगळ्यांनी. आणि औक्षण करून झाल्यानंतर मग तुम्ही पुढे पुढे बघा काय काय झालं ते.
दिव्यांशी बदमाशी नहीं, बहुत बदमाशी। पापा को बुखार हो गया, पानी बदल चढ़ा है।
आणि सगळ्यांनी ओवाळून झाल्यानंतर मग आम्ही मस्त असा केक कट केला. पण केक कट करताना व्लॉगचा व्हिडिओ कोणी घेतलाच नाही. इंस्टाग्रामच्या व्हिडिओसाठी व्हिडिओ घेतले, त्याच्यामुळे मला तोच व्हिडिओ याच्यामध्ये टाकावा लागतो आहे. आणि ते सगळं झाल्यानंतर सगळेजण म्हटले गिफ्ट काय घेतलं, गिफ्ट काय घेतलं. पण मला हे माहीत नव्हतं की गिफ्ट त्या केकमध्ये ठेवलेलं. तर मग हा सगळा प्लॅन ह्यांचा, शंभू घरच्यांचा आणि शारदा दिदीने केक बनवलेला त्यांचा होता. तर <clears throat> ते केकमध्ये पॅक केलं होतं गिफ्ट. आणि मग त्याच्यानंतर ते गिफ्ट मी काढलं, पण त्याला पूर्ण सगळं केक लागलेला साईडून. मग त्याच्यामुळे तो मी अगोदर सगळं पुसून घेतलं आणि ते पुसून घेतल्यानंतर मग त्याच्यामध्ये पाहिलं की त्याच्यामध्ये काय आहे ते. पण खूप सुंदर गिफ्ट भेटलं मला ॲनिव्हर्सरीला. कारण पहिल्यांदाच असं झालं आहे की एवढ्या पूर्ण 5 वर्षांमध्ये की फौजींनी, म्हणजे आम्ही सोबत पण आहोत आणि त्यांनी स्वतःहून फर्स्ट टाईम मला गोल्ड खरेदी केलं. कारण हरवेळी मीच करते, हरवेळी मलाच पैसे देतात, मीच जाते आणि मीच घेते. पण यावेळी त्यांच्या चॉईसने, त्यांच्या मनाने, त्यांचं त्यांनी जाऊन ते घेतलं. त्याच्यामुळे ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती आणि खूप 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 सुंदर त्याची डिझाईन होती. सगळ्यांना खूप जास्त आवडली, मलासुद्धा खूप जास्त आवडली. बघा, मी तुम्हाला जवळून फोटोज पण शेअर केलेले आहेत, त्यांनी व्हिडिओमध्ये पण दिसते. खूप सुंदर इयरिंग्स त्यांनी मला घेतले होते. तर ते झाल्यानंतर मग बाकीच्यांनी गिफ्ट दिले, त्यांच्यासोबत पण फोटोज आणि व्हिडिओज मी घेतले. आणि मग जास्त वेळ न करता सगळ्यांना नाश्ता दिला. मग नाश्ता सगळेजण देत होते आतमध्ये, त्यांचं मी थोडासा नॉर्मल एक क्लिप घेतली आणि ते घेतल्यानंतर मग सगळेजण बसले नाश्ता करायला. त्यांच्यासोबत पण मग त्यांना काय हवं काय नको ते सगळं पाहिलं. आणि तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये फ्रुटी वगैरे होती आणि सगळेजण नाश्ता करत होते, सगळेजण देत होते, काहीजण इकडे तिकडे करत होते. म्हणजे घरात थोडा जरी प्रोग्राम असला तर धावपळ असते, सगळे इकडे तिकडे करतात, त्याच्यामुळे हा सगळं इग्नोर करा. त्याच्यानंतर सगळेजण गेले, फक्त शारदा दिदी थांबलेली.
इथं फक्त पाणी आहे का?
आणि मग मम्मीने घर वगैरे झाडू मारला. नंतर आमच्या आरती मॅडमचा पण बड्डे होताच त्याच दिवशी, ॲनिव्हर्सरी दिवशी.
और एक गिफ्ट आएगा तेरा, लेकिन थोड़ा थोड़ा 4-5 दिन लगेगा उसको, 5-6 दिन लगेंगे.
मग आरतीसाठी एक गिफ्ट घेऊन आलेलो आम्ही बाहेरून, तर तिला ते दिलं गिफ्ट.
आयु के साथ तेरा गिफ्ट एक दूसरा आएगा.
ते गिफ्ट तिला खूप आवडलं आणि तिला अजून एक तिचं गिफ्ट येणार आहे.
और ये बाहर से लाई कल जब गई थी तब. मुझे अच्छी लगी.
तर हे गिफ्ट पण तिला खूप जास्त आवडलं.
एक से ले रे तुझे बहुत.
ते तिच्या भावाकडून होतं, ती तिच्या भावाला म्हणजेच ह्यांना ती thank you thank you म्हणत होती.
इसको देख एक बार खोल के. तो इसको नहीं, छोटी है, ज्यादा बड़ी नहीं है.
तर अजून तिला तिच्या बड्डेचं अजून एक गिफ्ट येणार आहे आणि ते गिफ्ट खोलून झाल्यानंतर ती पण घरी गेली.
हो जाएगी, हो जाएगी, थोड़ा स्टिच करना पड़ेगा.
आणि मग आम्ही पुढच्या व्लॉगला सुरुवात केली, म्हणजेच दुसऱ्या दिवशी आम्ही मस्त असा <clears throat> video बनवला, ते म्हणजेच आपल्या गिफ्ट अनबॉक्सिंगचा.
हां, शब्द पण केलं आणि तुम्हाला इकडे असे सुंदर असे गिफ्ट पण दिसत असतील. तर ॲनिव्हर्सरी खूप सुंदर सेलिब्रेट झाली, तर करूया आणि मग बघूया की त्याच्यामध्ये काय काय आहे ते. आणि इकडे आज आमचे फौजी सर पण आहेत आजच्या व्हिडिओमध्ये. आज त्यांना टाईम भेटलेला आहे संडे असल्यामुळं. तर चला, तर सगळ्यात पहिली सुरुवात आपण करूया. आमच्या नवरदेवांनी आम्हाला खूप छान सरप्राईज दिलं. तुम्ही याच्यामध्ये तर पाहिलंच सेलिब्रेशन ब्लॉगमध्ये की त्यांनी खूप सुंदर असंच मला सरप्राईज दिलेलं. पण आत्ता तुम्हाला हे गिफ्ट दाखवलं मी एकदम जवळून. तर मला यांनी इयरिंग्स गिफ्ट केलेल्या आणि खूप सुंदर इयरिंग्स आहेत, मला खूप जास्त आवडल्या. तर हे प्लॅन ह्यांचा होता, हे गिफ्ट यांचं होतं, सरप्राईज यांचं होतं, यांनीच केलेलं, पण खूप छान केलं होतं आणि मला खूप जास्त आवडलं. तर हे आहे किती
नाही, ठीक आहे.
किती आहे म्हणजे सांगा ना, म्हणजे सगळ्यांना कळतं तरी किती आहे काय, त्यांना घ्यायचं म्हणल्यावर माझ्या म्हणजे अर्धा तोळा आहे.
का सांगू मी किती ते? अर्ध्या तोळ्यात जाते.
तर मला माझ्या ॲनिव्हर्सरी दिवशी मस्त असा अर्धा तोळा भेटलेला आहे, त्याच्यासाठी thank you, thank you so much. आणि खूप छान आहे आणि आता मी डेली वेअरला हेच वेअर करेल. तर खूप सुंदर आहे, मला खूप छान आवडलं, सगळ्यांनाच आवडलं, सगळ्यांना डिझाईन आवडली, मला पण आवडली, कारण चॉईस खरंच खूप छान आहे, खूप छान चॉईस केले. तर thank you so much.
करू का स्टार्ट आता अनबॉक्सिंग?
हां, अनबॉक्सिंग लयच मोठं दिले बाई. त्या पण बड्डे करणार आहेत त्यांच्या भाऊजींचा.
दुसऱ्यांचं पण दाखवत जा थोडं थोडं ह्याच्यामध्ये, नाहीतर म्हणतात ह्यांचंच करतात का गिफ्टसाठी.
जय शंभो नारायणा.
आणि तुम्हाला व्हिडिओ करायला सांगितले.
तर भारी वाटत आला की गणपती हाय वाटते.
हो हो, बघ किती छान आहे मम्मी, 12 ज्योतिर्लिंग.
12 ज्योतिर्लिंग.
हो, 12 ज्योतिर्लिंगात
तर बघा खूप सुंदर असं आम्हाला एक शिवपार्वतीची फ्रेम भेटलेली आहे.
लॉक चालू आहे त्याच्यामुळे.
जवळून दाखव शंभू. हा खूप छान आहे. Thank you so much. नको.
आता तो खोल. तेव्हा लावा लागला त्याच्या.
हां, आता मी हे खोलते.
आणा आणा इकडं.
अगं आधी नाव लिहिते, पण पुढची नावं नाही लिहित.
तर बघा, दुसरा गिफ्ट असं आहे, पितळेचं हे तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आहे. पंत ठेवण्यासाठी वगैरे खूप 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 छान आहे. छान आहे ना? दुसरं अनबॉक्सिंग केलेलं आहे पार्सल, ते सुद्धा गिफ्ट खूप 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 आणि खूप सुंदर आहे. तर तिसरं अनबॉक्सिंग तुम्ही करा.
बघा पुढं.
तुम्ही माझं फोडून दाखवायचं का? आणि हे एक, आणि हे तुम्ही गळ्यातलं तुम्ही बघू शकता जवळ. तर मी हे कोणत्या पण साडीवरती वेअर करू शकते, पार्टी वेअर वगैरे ज्या साड्या असतात आपल्या, तर त्याच्यावरती मी वेअर करू शकते आणि खूप सुंदर आहे. तर thank you so much.
ते आता ठेवूया ते.
हां, दुसरं पुढं
मी वहिनीचं नाव लिहित म्हणते.
काय आहे? मिठाई? मला वाटलेलंच ह्याच्यामध्ये मिठाई असणार आहे म्हणून. सोनपापडी. तर तुम्ही बघू शकता, हे एक अनबॉक्सिंग केलेले आहे. तर ह्याच्यामध्ये मस्त अशी सोनपापडी आहे. तर thank you so much. आता हे अनबॉक्सिंग करूया. तर हा सुंदर असा कपचा सेट आहे. तुम्ही खोलून ना,
कसं खोलतो?
नको का?
नाही दाखवत की.
खोलून दाखवा ना.
खोलायचं?
मी आज मोठं काढलं.
कात्री ठेवायची
खूप सुंदर आहे,
हे बघा. चहा पिणार.
खूप खूप सुंदर आहे. आम्ही दोघं पण चहा पित नाही, पण जेव्हा तेच आमच्या घरी येतील ना तेव्हा मी त्यांना याच्यामध्ये चहा पाजल. छान आहे पण खूप सुंदर आहे डिझाईन.
हा, हे ते खोला मग, हे खोलू.
मीच काढला नाही.
हो, हे बोरोसिलचं आहे. हे सुद्धा कप आहेत.
कप नाही, ग्लास असते.
आहेत माझे असे दोन तीन. हे असं आहे.
कसं काय फुटलं?
बिचारे फुटला, काय माहीत कसं कसं त्याचं काय केलं. हां, टिफिन आहे I think. काय हो, टिफिनच ना?
किचन असेल.
हां, टिफिनच आहे ह्याच्यामध्ये. चम्मच आणि टिफिन आहे त्याच्यामध्ये. सुंदर आहे हे पण, छान आहे, स्टील आहे.
पुरुष शाळेत चाललं.
आमची मम्मी म्हणती, तुमचं बेबी स्कूलला जायला लागलं ना, मग घेऊन जा.
बाळ.
छान आहे पण. जेवण पण गरम राहते, प्लस स्टील, आणि आपण ट्रॅव्हलिंगमध्ये कुठे पण सफरमध्ये याला घेऊन जाऊ शकतो.
हम्म.
फक्त हे बघू शकतो. ते बाहेरून काय रे?
उसमें तेरा वाला क्या है?
वाव. यार, उसको मेरे रूम में चिपकाऊंगी इसको. आयु दे कृष्णा जी. मेरा फोन दे, फोन दे. नहीं नहीं.
करू का बंद?
दाखवा. तर हे पण सुंदर असे कपच आहेत. ही पण डिझाईन खूप छान आहे. तर अशी होती ही सगळी गिफ्ट. आणि इथं एक कॅडबरी सेलिब्रेशन आहे. आता ते पूर्ण गिफ्टच्या खाली गेलेले आहे.
साडी.
तर एक कॅडबरी सेलिब्रेशन पण आलेले आहे. तर एवढे होते गिफ्ट. आणि केलं नॉर्मलच ॲनिव्हर्सरी केली होती, म्हणजे घरीच बनवली. तर चला, मी मम्मीचं गिफ्ट दाखवायला विसरलीच होते, तर मी मम्मीचं गिफ्ट दाखवते. मम्मीने मला खूप सुंदर अशी साडी घेतलेली आहे. तर तुम्ही साडी बघू शकता.
खूप खूप सुंदर साडी आहे, मला खूप जास्त आवडली आणि माझ्या चॉईसने घेतली आहे. तुम्ही बघू शकता, वेअर केल्यानंतर सुद्धा ही साडी खूप सुंदर दिसणार आहे. जेव्हा मी वेअर करेल तेव्हा तुम्ही याचा रिव्ह्यू चेक करा की ही साडी कशी येते. तर हे सुंदर असं गिफ्ट मम्मीचं आहे आणि यांच्यासाठी खूप सुंदर असा शर्ट घेतला होता. तर तो शर्ट त्यांनी कालच घातलेला व्हिडिओमध्ये. तर तुम्ही ज्या ॲनिव्हर्सरीच्या व्लॉगमध्ये व्हिडिओमध्ये जो यांच्या अंगावरती शर्ट पाहिला तर तो मम्मीनेच घेतला होता आणि तोच त्यांनी घातलेला. तर असे होते gift. Thank you so much सगळ्यांना, सगळेजण आले, खूप सारं प्रेम दिलं, खूप छान सेलिब्रेशन झालं सगळ्यांसोबत आणि आम्हाला पण खूप छान वाटलं, त्यांनासुद्धा खूप छान वाटलं असेल. तर आपलं अनबॉक्सिंग पण करून झालेलं आहे आत्ता सध्या. तर मम्मी स्वयंपाक बनवते, तर मी मम्मीला थोडीशी हेल्प करते आत्ता आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. कसा वाटला व्हिडिओ सांगा, लाईक कमेंट शेअर करा आणि खूप सारं प्रेम द्या.
धन्यवाद.
धन्यवाद. आणि यांचं जे गिफ्ट आहे ते यांचं गिफ्ट तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये ऐकायला मिळेल, बघायला मिळेल, सॉरी बघायला पण मिळेल, ऐकायला पण मिळेल, पण नेक्स्ट ब्लॉगमध्ये मिळेल, कारण ते खूप मोठं गिफ्ट असणार आहे.
बघायला
त्याच्यामुळं एक त्याचा सस्पेन्स आहे सगळ्यांसाठी. ते रिव्हील मी सेलिब्रेशन करताना पण नाही केलेलं, तर तो खूप मोठा सस्पेन्स आहे, तर त्याच्यासाठी पण थोडा सस्पेन्स ठेवा. तर ते गिफ्ट पण खूप सुंदर असणार आहे, यांनासुद्धा खूप आवडेल आणि सगळ्यांनाच खूप आवडेल. तर त्या व्हिडिओची पण वाट बघा. हा व्हिडिओ आपला पोस्ट झाला की मी लगेच तो व्हिडिओ करेल. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते गिफ्ट समजेल की ते गिफ्ट काय आहे ते. तर त्याच्यासाठी थोडासा सस्पेन्स ठेवा. स्टे ट्यून.
घे ग, घे आता उठ.
हां हां हां.
असं लावावं लागलं आता हे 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 काही याच्या खाली लावावं थोडं.
तर बघा, सगळे गिफ्ट अनबॉक्सिंग करून झाल्यानंतर आम्ही जेवायला बसलो. मम्मीने मस्त असं चिकन बनवलेलं, बिर्याणी बनवलेली, भाकरी बनवलेल्या ज्वारीच्या गरम गरम. आणि मग आमचा व्हिडिओ पण बनवून झालेला. तर आम्ही मस्त असं जेवायला घेतलं. मी शंभूला बिर्याणी काढून देत होते आणि खूप छान असं जेवण पण झालं. तर हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. कसा वाटला नक्की सांगा, लाईक कमेंट शेअर करा आणि आपल्या व्हिडिओला खूप सारं प्रेम द्या. आता अजून खूप छान छान व्लॉग येणार आहेत इथून पुढं पण, तर असाच सपोर्ट राहू द्या. तुम्ही खूप छान सपोर्ट करताय आणि तुम्ही माझ्या लास्ट व्हिडिओला पण खूप जास्त प्रेम दिलं आहे आणि तुम्ही जे क्वेश्चन विचारलेले आहेत त्याचा आन्सर पण लवकर
पण तुम्हाला लवकर मिळेल. तुम्ही भरपूर साऱ्या कमेंट्स केलेल्या आहेत मला, मग त्या कमेंट्स केलेल्या आहेत ते खरं आहे का ते खोटं आहे, म्हणजे ते काय आहे नेमकं, त्याचा व्लॉग लवकर येईल.